तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग येतो म्हणजे न्यू रामराज्य band नामपूर. तर त्या गाडीला काही ऑर्डर वगैरे नाही आहे. तर मला ते आज गाडीची म्हणजे असं डिझाईन लीक करायची होती का बऱ्याच लोकांना आतुरता आहे का न्यू रामराज्य band बनणार कसं आहे, साऊंड किती आहे, बेस किती आहे, शार्पी लाईटी किती राहणार आहे आणि त्याचे मालक कोण आहे आणि त्याचं साऊंडचं काम कोणी केलेलं आहे. तर आज आपण प्रत्यक्षात धरणगावला जाणार आहे. म्हणजे सांगणार नाही, ज्या ठिकाणी साऊंडचं काम चालू आहे तिथं जाऊनच तुम्हाला कळेल का साऊंडचं काम कोणी केलं आहे. तर चला आता टाईम वेस्ट न करता आपण आता धरणगाव जाऊ. आणि हो, आज माझी हालत खूप बेकार होणार आहे. म्हणजेच सांगायला गेलं तर आज मी बसने प्रवास करतोय आणि 4 वर्षातून आज फर्स्ट टाईम मी बसने प्रवास करतोय. तर चला तर टाईम वेस्ट न करता आपण आता धरणगाव जाऊ. तर आपण पोचलोय जिओईच्या इथं आणि श्री स्वामी band आणि आपली राजमुद्रा band आणि श्री स्वामी बँडचे ओनर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपली टीम आणि आपली रामराज्य band, न्यू रामराज्य. तर तसा अपडेट दिला होता तुम्हाला आगारला वर्कशॉपला आणि आपले दादा आपल्यासोबत आहे.
नमस्कार भाऊ.
आणि आपले बाचा बाचा पण आपल्यासोबत आहे, दादा आहेत. आणि हे मालक वाटतंय का तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चालू आहे गाडी पुसायचं काम. लय 2 दिवस झाले गाडी इथं होती. तर बऱ्याच लोकांना न्यू रामराज्य बँडचा अपडेट बघण्याची खूप आतुरता होती. मी आगारला गाडीचा व्हिडिओ टाकलेला, पण नेमकं गाडीला नाव नाही, काही नाही आणि हायड्रोलिक पण नव्हतं. तर आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे गाडीचं. तर गाडी आता हायड्रोलिक पण करून दाखवणार आहे तुम्हाला कसं प्लॅनिंग आहे काय. गाडीचा लुक वगैरे एकदम जबरदस्त आहे. आणि या गाडीचं साऊंडचं काम जिओईज म्हणजे गोलदादा यांनीच केले आणि आपला शॉर्ट ब्लॉग राहणार आहे. तर आपले बादशाराव हायड्रोलिक वर करत आहे. तर पाऊस उघडला आहे, तर आपलं हायड्रोलिकचं काम चालू आहे, हायड्रोलिक वर करणं. तिकडे एक गाडी, खूप सुंदर असं काम झालंय आणि गाडीचं काम बघू शकता जिओ.
याला किती हाईटला आहे, खूप हाईटला गाडी केलेली. एकदम जबरदस्त काम आणि गाडीचं साऊंडचं काम जिओ म्हणजे गोलदादा हेच करतायत. तर तुम्ही न्यू रामराज्य band नामपूर पाहिलं असेल आणि तसं मी तुम्हाला पहिले पण दाखवली ती गाडी, पण आज तुम्हाला दाखवायचं कारण असं का गाडीचा साऊंड आणि गाडीचं हायड्रोलिक आज झालं होतं कंप्लीट. तर मी गाडीचा खास अपडेट देण्यासाठी माझ्याजवळची गाडी पण धरणगावला यावं लागलं आणि आपल्यासोबत दादा आहेत. तर दादा सांगतील का आपल्या गाडीला बेस किती आहे. आणि गोलदादा पण आहे, गोलदादांनीच सगळं साऊंडचं काम केलेलं आहे. आणि गोलदादांचं आपल्या पट्ट्यामध्ये खूप सारे कसमध्ये पट्ट्यामध्ये 2-3 गाड्यांचे काम केले आहे त्यांनी. नीलकंठ band असो, गुरुकृपा band, सोनजाम असो, तर बरेचसे काम झाले आणि त्याच्यामध्ये ही एक गाडी. तर आता दादा सांगतील का जिओची साऊंड क्वालिटी कशी?
जिओची क्वालिटी, साऊंड क्वालिटी एक नंबरच आहे. गाडीमध्ये 16 बेस आहेत आणि 22 RP आहेत.
4 22 RP. गाडीची ओपनिंग कधी प्लॅनिंग केली?
15 जुलैला.
15 जुलैला.
गडावर, वणी गडावर.
तर वणीगडावर ग्रँड ओपनिंग राहणारच आहे आणि साऊंड वगैरे एकदम जबरदस्त आहे. आणि अजून तुम्हाला एक गाडी दाखवायची आहे, ती दाखवणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला. तर तुम्हाला न्यू रामराज्य band कसा वाटला नक्की सांगा. आणि आपली इथं संपूर्ण टीम तुम्ही बघू शकता. आणि हे आपल्या गाडीचे ओनर, त्याच्यातून 3 पार्टनर आहे गाडीला. नावं सांगा ते तिघांचे.
विकास मोहिते, हर्षल
हां,
हर्षल गलांडे आणि सागर
गलांडे, सागर पवार.
तुमचं नाव काय?
विकास मोहिते.
हां, विकास दादा. तुमचं?
हर्षल गलांडे.
हर्षल दादा. तर एक पार्टनर ते घरी आहेत ना, एक पार्टनर घरी आहेत. तर खूप म्हणजे असं वाटत नाही का ते मालक आहेत का, खूप हालत झाली बेकार. आणि कारण की band म्हटला तर जबरदस्त हालत होती. तर गोलदादा एक दोन शब्द बोलतील आपल्यासाठी.
बोला ना.
तर आपल्या बँडला फॅमिलीला सांगा.
आमच्या दीपक पवारच्या चॅनलला तुम्ही पहिली सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
हां हां.
अशाच नवीन नवीन गाड्यांचे अपडेट आम्ही तुमच्या पुढे आणत राहू.
आणि या गाडीचा साऊंड कसा राहणार आहे?
आणि साऊंड सिस्टीम गाडीला जबरदस्त आहे. 16 बेस आपण या गाडीला टाकलेले आहे.
हां
आणि लवकरच कसमादे पट्ट्यामध्ये एक नवीन धमाका होणार आहे.
हां.
गाडी 100% वाजेल. 16 बेस म्हणजे 24 बेसला टक्कर राहील गाडी.
हा, ते राहतच.
1001% राहील.
कारण मी स्वतःने पाहिलं एक रमादाच्या लग्नामध्ये गुरुकृपा बँडने कशी हवा गेली तुम्हाला माहिती आहे, बेसचा दणका वगैरे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्हाला या गाडीचा साऊंड बघायचा असेल तर तुम्ही नक्की जिओ आईजला, कोणालाही बँडची गाडी बनवायची असेल तर नक्की तुम्ही जिओ आईजला भेट द्या धरणगावला. तर तसं मी कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा देणारच आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.